आज या ठिकाणी आम्ही आपल्या नगरपालिकेचं पासष्ट एकर इथं आम्ही दररोज व्यायामाला येत असतो आणि आज तिथून आम्ही हा व्हिडिओ काढतो आहे. तर यामागं उद्देश असा, या पासष्ट एकर परिसरामध्ये मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट भरपूर झालेला आहे आणि दररोज जाणाऱ्या कुत्री चावतात, पाठीमागं लावतात. अनेक जण त्या कुत्र्यांना भिवून गाडीवरून खाली पडलेले आहेत, अपघात झालेले आहेत. आजच आमच्या ग्रुपमधील एक डांगे साहेब म्हणून आज रिटायर कर्मचारी आहेत, त्यांना आज मॉर्निंग वॉकला चालत असताना पाठीमागून कुत्र्याने असं चावलं.
डांगे साहेब मॉर्निंग चावले.
आत्ताच ते दवाखान्यात गेलेले आहेत. तर माझी नगरपालिका प्रशासनाला विनंती आहे की मध्ये आपण निविदा काढली होती मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करण्यासाठी, तर लवकरात लवकर या पासष्ट एकर परिसरामधील कुत्र्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा आणि येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना जो त्रास होतोय तो थांबवावा. कोणी जरी गाडी चाललं तरी, दिवसा जरी चाललं तरी गाडीच्या मागे सात ते आठ कुत्री लागतात आणि तो माणूस भीतीपोटी गाडी ताणतो आणि पुढे जाऊन असं पडतोय. अशा प्रकारे रोज पाचशे एकरमध्ये असं दररोज प्रकार घडायला लागले, तरी लवकरात लवकर या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा ही आमच्या पासष्ट एकर मॉर्निंग ग्रुपच्या वतीने विनंती.
बंदोबस्त नम्र.